नमस्कार, आपण देवा जाधवर सरांचं दोन हजार पंचवीसचं इयरबुक बघत आहोत. त्यामध्ये सरांनी जे एक हजार सराव प्रश्न दिलेले आहेत ते सराव प्रश्न आपण स्टेप बाय स्टेप कंप्लीट करत आहोत आणि त्यातला आज आपला सातवा पार्ट आहे. ठीक आहे, तर आज आपण तीनशेपर्यंत तर कंप्लीट केले आहेत. आज आपण तीनशे एक ते चारशेपर्यंत असे स शंभर प्रश्न कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे तीनशे एक नंबरचा. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या गगनयान मानवी अवकाश मोहिमेत सहभागी होणाऱ्या चार अंतराळवीरांची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये वरीलपैकी कोणाचा या मोहिमेत समावेश नाही विचारतायत ते. उत्तर आहे फक्त ड, म्हणजे ड याच्यातली नावं नाही आहेत, बाकी अ ब क ई मधली हे जे नावं दिलेली आहेत यांचा समावेश आहे. नावं बघून घेऊ. प्रशांत बालकृष्णन नायर जे केरळचे आहेत, अजित कृष्णन तमिळनाडूचे आहेत, अंगद प्रताप उत्तर प्रदेशचे आहे आणि शुभांशु शुक्ला उत्तर प्रदेशचे आहे. म्हणजे उत्तर प्रदेशचे दोन, केरळमधील एक आणि तमिळनाडूमधील एक. एक बालकृष्णन आहे म्हणजे प्रशांत बालकृष्णन नायर हे केरळचे आहेत, अजित कृष्णन हे तमिळनाडूचे आहेत, अंगद प्रताप आणि शुभांशु शुक्ला हे उत्तर प्रदेशचे आहेत आणि शुभांशु प्रेमदास कर्नाटक हे ऑप्शन चुकीचं आहे. ठीक आहे, शुभांशु शुक्ला आहेत, शुभांशु प्रेमदास नाहीत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. तीनशे दोन नंबरचा प्रश्न बघा, जोड्या लावा. तर आपण डायरेक्ट वाचूया. सी डी एस प्रमुख कोण आहे? अनिल चौहान आहे. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी, वायुसेना प्रमुख अमरप्रीत सिंग आणि नौसेना प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी. ठीक आहे, आता पुढे बघूया. पुढचा प्रश्न, देशातील सर्व राज्यातील राज्यपालांच्या संमेलनाचे अध्यक्षपद कोणी भूषविले? तर द्रौपदी मुर्मू यांनी. सोळाव्या वित्त आयोगाचा कार्यकाळ सांगा. दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस. निर्मला सीतारामन यांच्या ब बाबत काय खरे आहे विचारता आहेत, तर तीनही विधानं बरोबर आहेत. त्या भारताच्या पूर्णवेळ पहिल्या महिला अर्थमंत्री. त्यांनी सलग सात वेळा अर्थसंकल्प संसदेला मांडण्याचा विक्रम केला. नुकतेच त्यांनी सातव्यांदा तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प संसदेत मांडला. ठीक आहे, पुढे बघा. खालील विधाने लक्षात घ्या आणि योग्य विधान ओळखायचं आहे आणि अ आणि ब दोन्ही विधानं योग्य आहेत. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर जंगलात कोसळून इराणचे अध्यक्ष सईद डॉक्टर सईद इब्राहिम रईसींचा मृत्यू झाला, बरोबर आहे. इराणचे नवनियुक्त अध्यक्ष मसूद पेझेश्कियान. ठीक आहे, पुढे बघा.
खालील विधाने लक्षात घ्या. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक मानोलो मार्क्वेज आणि भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन प्रशिक्षक गौतम गंभीर. ठीक आहे, बरोबर आहे दोन्ही विधानं. पुढचा प्रश्न, डॅश डॅशपासून जन्मलेल्या मुलांच्या नावामध्ये वडिलांच्या अगोदर आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. एक मे दोन हजार चोवीसपासून जन्मलेल्या मुलांच्या नावामध्ये एक मे दोन हजार चोवीसपासून. महाराष्ट्रात डॅश डॅश या ठिकाणी फणस संशोधन केंद्र उभारण्यात येणार आहे, तर कुठे? रत्नागिरी या ठिकाणी. दोन हजार चोवीसचे भारतरत्न पुरस्कार एकूण किती व्यक्तींना देण्यात आले? तर एकूण पाच व्यक्तींना देण्यात आले. दोन हजार सव्वीसचा राष्ट्रकुल दोन हजार सव्वीसची राष्ट्रकुल स्पर्धा कुठे होणार आहे? तर स्कॉटलंड येथे होणार आहे. पुढचा प्रश्न, सुधा मूर्ती यांच्याबाबतची विधाने लक्षात घ्या. चुकीचं विधान ओळखायचं आहे, तर फक्त शेवटचं विधान आहे ते चुकीचं आहे, बाकी सगळे विधानं बरोबर आहेत. दोन हजार चोवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार प्राप्त, राज्यसभेवर राष्ट्रपती नियुक्त नामनिर्देशित सदस्य इन ब्रॅकेट खासदार म्हणून निवड, इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी, ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या सासूबाई, वाईज अँड अदरवाईज हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक, त्यांना दोन हजार सहाला पद्मश्री प्राप्त, त्यांना दोन हजार बावीसला पद्मभूषण प्राप्त. ठीक आहे, आता बघा, त्यांना दोन हजार सहाला पद्मश्री प्राप्त इथपर्यंतची विधानं सगळे बरोबर आहे, पण शेवटचं विधान जे वाचलं त्यांना दोन हजार बावीसला पद्मभूषण प्राप्त हे विधान चुकीचं आहे, त्यांना पद्मभूषण दोन हजार तेवीसचं आहे. ठीक आहे, फक्त शेवटचं विधान चुकीचं होतं, बाकी सर्व विधानं बरोबर आहेत. नवनियुक्त महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत? तर चोवीसावे राज्यपाल आहेत. पॅरिसमध्ये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेली कितवी ऑलिम्पिक स्पर्धा आहे? तेहतीसावी ऑलिम्पिक स्पर्धा आहे. ठीक आहे, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायचं आहे आणि सर्व विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, महाराष्ट्राच्या वनबल प्रमुख शोमिता बिस्वास, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. पुढे बघा, महाराष्ट्रातील हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. ते मूळचे कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील. महिला आशिया चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशांनी जिंकली?
तर श्रीलंकेने जिंकली. नीती आयोगाची जुलै दोन हजार चोवीसमध्ये कितव्या क्रमांकाची गव्हर्निंग काउन्सिलची बैठक पार पडली? नवव्या क्रमांकाची. नेपाळच्या नवनियुक्त पंतप्रधानांचे नाव सांगा. के पी शर्मा ओली. देशातल्या पहिल्या ए आय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर सायमन मॅक यांची. जगातील पहिली मिस ए आय किजा लेली कोणत्या देशाची आहे? तर मोरोक्को देशाची आहे. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे पथक प्रमुख कोण आहेत? तर गगन नारंग आहेत. टी ट्वेंटी विश्वविजेत्या दोन हजार चोवीस भारत संघातील खालीलपैकी कोणत्या खेळाडूचा महाराष्ट्राच्या विधिमंडळात सत्कार करण्यात आला नाही विचारता येते, तर विराट कोहली. म्हणजे बाकीच्यांचा करण्यात आला, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि शिवम दुबे यांचा करण्यात आला, विराट कोहलीचा सत्कार करण्यात आलेला नाही. डॅश डॅश हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. कोणता? पंचवीस जून. डॅश डॅश या देशांमध्ये तीस टक्के आरक्षणास विद्यार्थ्यांनी तीव्र विरोध केला, तर बांगलादेशमध्ये तीस टक्के आरक्षणास विद्यार्थ्यांनी तीव्र विरोध केला. महाराष्ट्रातील शाळांमध्ये महावाचन उत्सव कधीपासून कधीपर्यंतच्या दरम्यान घोषित दरम्यान घेण्यात येणार आहे? तर वीस जुलै ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या खालीलपैकी कोणत्या संस्थेला दोन हजार चोवीसमध्ये शंभर वर्ष पूर्ण झाली? तर बहिष्कृत हितकारिणी सभा. पहिला ओमन चंडी सार्वजनिक सेवक पुरस्कार राहुल गांधी यांना जाहीर झाला. ओमन चंडी खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर केरळ राज्याचे. ब्ल्यू स्क्रीन डेथ काय आहे? तर संगणकातील तांत्रिक बिघाड. मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर अजिंक्य नाईक. मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड करण्यात आली. खालील विधाने लक्षात घ्या, चुकीचं विधान ओळखा आणि फक्त ड विधान चुकीचं आहे बघूया. मैत्री हा युद्ध सराव भारत आणि थायलंड यांच्या दरम्यान होतो, बरोबर. एक ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान हा सराव पार पडला आणि सराव क्रमांक तेरावा होता. ही सगळी विधानं बरोबर आहे. सदर सराव भारत देशात पार पडला तर नाही, तो थायलंडमध्ये पार पडला. ठीक आहे, पुढे बघा. खालील विधाने लक्षात घ्या. नोमॅडिक एलिफंट हा युद्ध सराव भारत मंगोलिया यांच्या दरम्यान पार पडला. तीन ते सोळा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान हा सराव पार पडला. सराव क्रमांक सोळावा होता. ही सगळी विधानं बरोबर आहेत. फक्त सदर सराव मंगोलिया देशात पार पडला हे विधान चुकीचं आहे, तर मेघालयमध्ये हा सराव पार पडला. ठीक आहे, पुढे बघा.
जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये एकूण किती आमदार निवडून आले? तर एकूण अकरा आमदार निवडून आले. ठीक आहे. झारखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री हेमंत सोरेन झारखंडचे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर तेरावे मुख्यमंत्री आहेत. पहिल्यांदाच डॅश डॅश देशाच्या दोन खेळाडूंनी खेळाडूंची I C C player of the month म्हणून पुरस्कार मिळाला. पहिल्यांदाच भारत देशाच्या दोन खेळाडूंना I C C player of the month पुरस्कार मिळाला आहे. पुढे बघा, महारेराच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर मनोज सौनिक यांची निवड करण्यात आली. पुढे हन्स वॉन हेटिंग पुरस्कार, हन्स वॉन हेटिंग पुरस्कार दर किती वर्षांनी देण्यात येतो? तर तीन वर्षांनी देण्यात येतो. हॅरी मॅसी पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? अंतराळ संशोधन. दोन हजार पंचवीसची आशिया चषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? सॉरी, दोन हजार चोवीसची आशिया चषक क्रिकेट स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? तर भारत देशात होणार आहे. केंद्र सरकारच्या स्टार्टअप योजनेच्या अंमलबजावणीसाठी करण्यात देशात डॅश डॅश राज्य अव्वल स्थानी आहे, तर महाराष्ट्र राज्य अव्वल स्थानी आहे. दिव्यांग अधिकारी व कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये डॅश डॅश टक्के आरक्षण देण्यात आले, तर चार टक्के आरक्षण देण्यात आले. दोन हजार पंचवीसमधील अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन डॅश डॅश येथे होणार आहे, तर दिल्ली येथे होणार आहे. विजन फॉर विकसित भारत दस्तावेज कोणी प्रकाशित केला? तर नीती आयोगाने प्रकाशित केला. ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंगशी. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे, तर पुस्तकांचे गाव. कोनेरू हम्पीने डॅश डॅश येथे पार पडलेल्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेत अजिंक्यपद पटकावले, ते न्यूयॉर्क येथे पार पडलेल्या स्पर्धेत. ठीक आहे. भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमा अंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगापोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे. ठीक आहे. भारतात नव्याने लागू झालेल्या बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते? बी एन एस भारतीय न्याय संहिता. ठीक आहे. ई व्ही एमचा फुल फॉर्म काय आहे? Electronic voting machine.
नुकत्याच पार पडलेल्या I C C T twenty cricket world cup दोन हजार चोवीसमध्ये किती संघांनी सहभाग घेतला? वीस संघांनी सहभाग घेतला. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? तर भारतीय साक्ष्य अधिनियम. भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? श्री राजीव कुमार आहेत. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिला लाभार्थ्यांना दरमहा किती रक्कम मिळणार आहे? तर पंधराशे रुपये रक्कम मिळणार आहे. ठीक आहे, पुढे बघा. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर महाराष्ट्र. महाराष्ट्रातील देवळाली येथे अग्नि वॉरियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडला? तर सिंगापूर. व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासेनार व्यवस्थेच्या सव्वीसाव्या वार्षिक सभेत आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर भारताकडे. ठीक आहे, भारताला म्हणजे. पुढे बघा. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? भाभा अणुशक्ती केंद्र, मुंबई येथे. सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंब कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आले. जलजीवन अभियान कधी सुरू करण्यात आले? पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणावीस. भारत सरकारने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचे प्रायोजक होण्यासाठी कोणाकडे मागणी केली होती? संयुक्त राष्ट्र महासभेकडे. ठीक आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवले जाणार आहे? तर भारत बांगलादेश. ठीक आहे. मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल कोणाला पुरवणार आहे, कोणत्या दोन देशांदरम्यान? तर भारत आणि बांगलादेश. पण मैत्री हा युद्ध सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? तर भारत आणि थायलंड. ठीक आहे. भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर हॅनले लडाख येथे. पुढे बघा. शेतीमधील वहिवाटी संदर्भातील वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर सलोखा योजना. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? चारशेवी. भारत सरकारने मीरा म्हणजे Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. भारत सरकारने मीरा म्हणजेच mill Millet International Initiative for Research and Awareness सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. दिल्ली.
नंतर जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताच्या राज्य गीताचा राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला. या गीताचे गीतकार कोण? तर राजा बडे. कोणत्या देशात चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो या लष्करी आघाडीत कोणता देश चार एप्रिल दोन हजार तो तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो या लष्करी आघाडीत सामील झाला म्हणायचं असेल त्यांना तर फिनलँडमध्ये. ठीक आहे, फिनलँड हा देश. प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियानाअंतर्गत किती वयोगटातील युवकांना प्रशिक्षण दिले जाते? तर पंधरा ते पंचेचाळीस वर्षे वयोगटातील. पुढचा प्रश्न, नुकतेच मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर कोणत्या नावाने केले आहे? तर सी डी देशमुख. ठीक आहे, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर सी डी देशमुख यांच्या नावाने करण्यात आले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणत्या देशात अनावरण झाले? तर मॉरिशस या देशात अनावरण झाले. पुढे बघा, राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान. राज्यातील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिले राज्य राजस्थान. भारत सरकारने स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या आझादी का अमृत महोत्सव उत्सव उत्सवाचा समारोप म्हणून नऊ ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस दरम्यान कोणती मोहीम राबवली? मेरी माटी मेरा देश. एक जुलै दोन हजार चोवीसपासून फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड या कायद्याची जागा पुढीलपैकी कोणत्या कायद्याने घेतली आहे? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी न्हावाशेवा. खालीलपैकी कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकले आहे? तर इंग्लंड या देशाने. गुगलचे सी ई ओ सुंदर पिचई यांना डॅश डॅशकडून मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली, तर I I T खरगपूरकडून. T twenty विश्वचषक दोन हजार चोवीसमधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळाला? जसप्रीत बुमराह. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारत पदक पदक तालिकेत कितव्या स्थानावर आहे? तर एकाहत्तराव्या स्थानावर आहे. जगातील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? मणिपूरमध्ये.
ए डी आर संस्थेच्या अहवालानुसार भारतातील सर्वाधिक मालमत्ता असणाऱ्या मुख्यमंत्र्याचे नाव सांगा. चंद्रबाबू नायडू. कोणत्या अभिनेत्याला दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? तर अशोक सराफ यांना. नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा दोन हजार चोवीसची थीम काय आहे? Be a road safety hero, be a road safety hero. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर डॉक्टर पी के मिश्रा यांची. नवनियुक्त कॅबिनेट सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? टी व्ही सोमनाथ यांची. श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? Youth affairs and sports. पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या आणि चुकीचं विधान ओळखायचं आहे. फक्त ड विधान चुकीचं आहे, बाकीचे विधानं बरोबर आहेत. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केन बेतवा नदीजोड प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले, बरोबर आहे. हा भारतातील पहिलाच नदीजोड प्रकल्प आहे, बरोबर. अंदाजित खर्च चौवेचाळीस हजार सहाशे पाच कोटी, ठीक आहे. आणि चुकीचं विधान काय आहे? केन बेतवा या दोन नद्या गंगा नदीच्या उपनद्या आहेत, हे विधान चुकीचं आहे. तर या नद्या यमुना नदीच्या उपनद्या आहेत, ठीक आहे. पुढे बघा, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही म्हणता येते? नाही, तर इथे उत्तर पाहिजे नवी मुंबई. खंडपीठ कुठे कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी येथे आहे, पण नाही नसेल कुठे? नवी मुंबई येथे. हां, फ्लेमिंगो उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर आंध्र प्रदेश या राज्यात फ्लेमिंगो उत्सव साजरा केला जातो. पुढीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर चीन हा सार्कचा सदस्य नाही. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी महिन्यात. रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? आचार्य विनोबा भावे. खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? नीलम संजीव रेड्डी नव्हते, म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंग, चरण सिंग, इंद्रकुमार गुजराल हे होते. कॅम्पियन ऑफ the order हा डॅश डॅश देशाचा सर्वोच्च पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना प्रदान करण्यात आला. तर कोणत्या देशाचा? फिजी देशाचा. कोणता पुरस्कार आहे? कॅम्पियन ऑफ the order, ठीक आहे. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? तर नीरज चोप्रा. कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. मी एक व्हिडिओ बनवला होता ज्याच्यात मी सगळे जे नृत्य प्रकार आहेत आपल्या याच्यात आठ क्लासिकल डान्सेस आहे भारतात, ते ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात कसे ठेवायचे किंवा लॉजिक लावून, तर त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता, तो बघूया.
नमस्कार, आज आपण भारतातले आठ क्लासिकल डान्सेस बघणार आहोत. तर आपण ते स्टेट वाईज बघूया, म्हणजे लक्षात राहतात. उत्तर प्रदेश म्हणजे नॉर्थचं राज्य घ्यायचं, उत्तर प्रदेशचं आहे कथ्थक. त्यानंतर नॉर्थ ईस्टला शिफ्ट व्हायचं, तिथले दोन राज्य लक्षात ठेवायचे. आसामचं आहे सत्रिया, मणिपूरचं आहे मणिपुरी. ईस्टमधलं राज्य घ्यायचं ओडिशा, ओडिशाचं आहे ओडिशी. त्यानंतर साऊथचे चा तीन राज्य घ्यायचे, पण डान्स फॉर्म आहे चार, कारण केरळमध्ये दोन येतात. केरळचं आहे एक मोहिनीअट्टम आणि एक आहे कथकली. नंतर आंध्र प्रदेशचं आहे कुचिपुडी आणि तमिळनाडूचं आहे भरतनाट्यम. अशा पद्धतीने आपले सगळे डान्स फॉर्म अगदी सहजगत्या लक्षात राहतात. आसामचं कसं लक्षात ठेवायचं? आसाम लिहिताना A S S A M लिहितो, बरोबर? ए नंतर लगेच एस येतो, म्हणून आसामचं सत्रिया अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. केरळचे दोन लक्षात ठेवायचे. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, पुढचं बघू. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणाला कोणत्या शहराला म्हणतात? तर इचलकरंजीला म्हणतात. सन दोन हजार बावीसचा football world cup dash dash या देशाने जिंकला, तर अर्जेंटिनाने जिंकला. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते, तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न, सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला डॅश डॅश जागा मिळाल्या, दोनशे चाळीस जागा मिळाल्या. आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर रवींद्रनाथ टागोर. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर रवींद्रनाथ टागोर हे पहिले भारतीय आहे ज्यांनी नोबेल पारितोषिक मिळवले आहे. अशा पद्धतीने आज आपण शंभर व्हिडिओ शंभर प्रश्न कंप्लीट केलेले आहे. लवकरच भेटूया पुढच्या शंभर प्रश्नांमध्ये. धन्यवाद.